पालघर जिल्ह्यातील कोंढाण या ठिकाणी हॉलिस्ट्रेट रेमिटेड प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नावाची कंपनी आहे. ह्या कंपनीमध्ये ही फार्मा कंपनी आहे. ह्या ठिकाणी होमिओपॅथिक औषधे बनवले जातात. ही कंपनी गेल्या अठरा ते एकोणीस वर्षापासून कोंढाण या गावामध्ये आहे. ह्या ठिकाणी एकवीस एप्रिलला जे कोंढाण गावातील जे ना कामगार आहेत ते कामगार ह्या ठिकाणी काम करतात. ह्या ठिकाणी ऐंशी ते एक्क्याऐंशी कामगार काम करत आहेत. तर एकवीस तारखेला अचानक त्या ठिकाणी जे एकोणीस कामगार आहेत त्यांना अचानक काढून टाकलं. त्या कामगारामध्ये अठरा पुरुष आहेत तर एक महिला आहे असा समावेश आहे. कोणत्याही प्रकारची नोटीस न देता त्या कंपनीने काढून टाकले. त्यानंतर मोनर येथील एकता परिषदेचे अध्यक्ष तसेच संस्थापक संतोषजी जनाठे आहेत, त्यांच्याकडे हे कामगार गेले आणि कामगारांनी त्यांची व्यथा सांगितली. त्यानंतर चोवीस एप्रिलला कोंढाण या ठिकाणी बैठकीचे आयोजन केले होते. या बैठकीमध्ये संतोषजी जनाठे तसेच मनोरचे पोलीस तसेच ग्रामस्थ तसेच ज्या कंपनीच्या मालकीन आहेत डॉक्टर नलिनी बद्रा ह्यासुद्धा आल्या होता आणि त्या बैठक कमसे कम दोन तास चालली. जेव्हा कामगारांना तिथून काढून टाकले त्या दिवशी एकवीस एप्रिलला त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. त्यांच्यापुढे काहीही सुचेनासे झाले, त्यांच्याकडे पर्यायही नव्हता. त्याच्यानंतर जो चोवीस तारखेला तोडगा काढण्यासाठी ही बैठक आयोजित केली होती, पण ह्या बैठकीमध्ये दोन तास ही बैठक चालली, पण त्या बैठकीमध्ये एकच सुरुवातीपासून ते एंडपर्यंत ज्या मालकीन आहेत नलिनी बद्रा त्या एकच म्हणत होत्या, माझ्याकडे पैसा नाही आहे, मी कामगारांना पैसा देऊ शकत नाही, त्याच्यामुळे मी कंपनी चालवू शकत नाही, असे त्यांचे उत्तर होते. त्यानंतर त्या दिवशी जे संतोषजी जनाठे आहेत त्यांनी अनेक पर्याय त्यांच्यासमोर उपलब्ध करून दिले, पण ते कोणताही पर्याय उपलब्ध नाही असेच सांगत होते. शेवटपर्यंत त्यांचं एकच होतं, माझ्याकडे पैसे नाही आहेत. त्यानंतर लास्टला असा निर्णय झाला की अठ्ठावीस एप्रिलला पालघर येथील जिल्हाधिकारी कार्यालय ह्या ठिकाणी येऊन मीटिंग घेऊया असे समजले. त्यानंतर आज अठ्ठावीस तारीख आहे. आज अठ्ठावीस तारखेला तेथील सर्व कामगार ह्या ठिकाणी आले, पण ह्या ठिकाणी सहाय्यक कामगार आयुक्त प्रशांत महाले आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक आज पार पडली. पण एक क्वेश्चन असाच पडला की अचानक म्हणजे ज्या डॉक्टर नलिनी बद्रा आहेत त्या उपस्थितच राहिल्या नाही, ह्याचं कारण समजू शकलेलं नाही. आत्ताच आम्ही बातचीत केली असता त्यांनी आम्हाला सांगितलं, जे संतोषजी जनाठे आहेत ते का त्यांनी आता तीस तारीख दिलेली आहे, मेलद्वारे त्यांनी सांगितलेले आहे काही कारणास्तव मी येऊ शकली नाही, तर मी आता तीस एप्रिलला येईल. म्हणजे आता तारीख पे तारीख द्यायला सुरुवात झालेली आहे का? आणि आता बघूया तीस तारखेला तरी तोडगा निघतो का आणि ह्यांना न्याय मिळतो का.
जे संतोषजी जनाठे आहेत ते प्रत्येक जे डॉक्टर नलिनी बद्रा आहेत त्या मालकीन आहेत त्यांना विनंती करत होते का एकोणीस कामगार जे आहेत त्यांना घ्या कामावर, पण त्यांचं एकच वाक्य सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत एकच होतं की माझ्याकडे पैसे नाही आहेत, माझ्याकडे पैसे नाही आहेत, मी एकोणीस कामगारांना कामावर घेणार नाही. त्यानंतर असा तोडगा निघाला का अठ्ठावीस एप्रिलला जिल्हाधिकारी कार्यालय कामगार या ठिकाणी बैठक होईल आणि त्या बैठकीमध्ये काय तो तोडगा काढू. आज ह्या ठिकाणी एकोणीस कामगार आहेत, तसेच कोंढाण गावातील ग्रामपंचायत आहे त्या ठिकाणी सरपंच, उपसरपंच, सदस्य सर्व इथे आलेले आहेत. ह्या ठिकाणी बैठक झालेली आहे. तर आज असं माहिती पडलं का ज्या नलिनी बद्रा आहेत त्या उपस्थितीच राहिला नाही, त्या उपस्थितीचं कारण अजून समजू शकलेलं नाही. तर आपल्यासोबत संतोषजी जनाठे आहेत, त्यांच्याशीच विचारूया आजच्या बैठकीमध्ये काय तोडगा निघाला आणि काय झालं त्याबद्दल.
आज कामगार उपायुक्त कार्यालयामध्ये या ठिकाणी होलिस्टिक रेमेडीज कंपनीने जे आमचे एकोणीस कामगार कमी केलेले आहेत त्याबद्दल सुनावणी लावली होती, पण त्यांच्या स्वभावानुसार असेल किंवा त्यांनी काही वेळ काढूपणा केला असेल म्हणून कंपनी व्यवस्थापनाची कुठलीही व्यक्ती या ठिकाणी निर्णय घेणारी व्यक्ती किंवा कोणीही कंपनीचं रिप्रेझेंटेटिव्ह इथे या ठिकाणी उपस्थित राहिला नाही. त्यामुळे आज कामगार उपायुक्तांशी आमची चर्चा झाली आणि त्याच्यामध्ये काही आम्ही लेखी पत्र, आमच्या मागण्यांचं लेखी पत्र जे आहे काही अजून सुधारणा करून अजून काही मार्ग कंपनी चालली पाहिजे आणि कामगारही कामावर गेले पाहिजेत, कामगारांनाही रोजगार मिळाला पाहिजे अशा पद्धतीचा पर्याय काढता येऊ शकतो का ज्याच्यावर आम्ही चर्चा करणार होतो, त्याचं लेखी पत्र आज आम्ही कामगार कार्यालयामध्ये दिलेलं आहे आणि कामगार उपायुक्त कार्यालयातल्या अधिकाऱ्यांशी आमची चर्चा झाली, पण कंपनी व्यवस्थापन आज या ठिकाणी न आल्यामुळे आमचं या आजच्या विषयाचा कुठलाही तोडगा आज निघालेला नाही आहे. तीस तारखेला आम्हाला पुढची तारीख कार्यालयातून दिलेली आहे, त्या दिवशी काहीतरी तोडगा निघेल असं या आजच्या एकूण चर्चेवरून वाटतंय.
पण त्या दिवशी तुम्ही सांगितलेलं होतं की तारीख पे तारीख नाही पाहिजे, तर एकंदरीत बघताना असंच दिसतंय का का डॉक्टर नलिनी बद्रा आहेत त्या तारीख पे तारीख हेच फिरवणार आहेत का?
या सगळ्या याच्यामध्ये वेगवेगळे पर्याय आमच्याकडे उपलब्ध आहेत की तारीख पे तारीख हे घेतील हे आम्हाला माहि वाटतच होतं की एक स्ट्रॅटेजी असते कामगारांना काढून टाकल्यानंतर कशा पद्धतीने तारीख पे तारीख घ्यायची हे करतील असं आम्हाला माहिती होतं. त्यामुळे आमच्याकडे जसं कामगार कार्यालय हे मार्ग काढण्यासाठीचं एक दालन आपल्याकडे आहे त्या पद्धतीने कामगार कोर्ट आहे त्या ठिकाणीसुद्धा आम्ही न्याय मागणार आहोत. लवकरच कंपनीला त्या पद्धतीची नोटीस जी आहे ती आम्ही पाठवतो आहे. त्याचसोबत कोंढाण गाव हे पेसा गाव आहे, त्यामुळे पेसा गाव असल्यामुळे तोही पर्याय आमच्याकडे जे आम्हाला मूलभूत अधिकार पाचव्या अनुसूचीनुसार जे आम्हाला दिलेले आहेत तोही अधिकार आम्हाला त्या ठिकाणी वापरता येणार आहे.
तुम्हाला काय वाटतं आता तीस तारखेला हजर राहतील का? हे कारण एक म्हणजे प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
तीस तारखेला हजर राहतील असं वाटतंय त्या ह्याच्यातलं, कारण त्यांनीच मेल करून आम्ही येऊ शकत नाही, तीस तारखेला आम्हाला तारीख दिली तर आम्ही येऊ शकतो. त्या पद्धतीने कामगार आयुक्त कार्यालयातनं सुद्धा त्यांना ठीक आहे म्हटलं की मार्ग निघत असेल तर तीस तारखेला आपण तारीख घेऊ आम्ही म्हटलं, आणि त्यामुळे मार्ग निघेल असं वाटतोय, पण शेवटी त्यांच्या मनामध्ये काय आहे ते आम्ही ओळखू शकत नाही.
पालघर जिल्हाधिकारी कार्यालय येथील सहाय्यक कामगार आयुक्त प्रशांत महाले यांच्या अध्यक्षतेखाली आज बैठक पार पडली. या बैठकीमध्ये अनेक कामगार उपस्थित होते, परंतु कंपनीच्या मेन डॉक्टर नलिनी बद्रा आहेत त्या उपस्थित नव्हत्या. त्यामुळे आज ज्या एकोणीस कामगारांना काढून टाकले आहे त्यावरती निर्णय पुढे तीस एप्रिलला होणार आहे असे या बैठकीत सांगितले. तर बघूया आता तोडगा काय निघतो तो. आपल्यासोबत कोंढाण गावच्या सरपंच सुद्धा आहेत. त्या खंबीरपणे पहिल्या दिवशीपासून तर आजपर्यंत कामगारांच्या सोबतच आहेत आणि आता सुद्धा कामगारांच्या सोबतच आहेत. काय बोलणार, काय आज निर्णय झाला?
चोवीस तारखेला जे चर्चा झाली त्यानुसार आज अठ्ठावीस तारखेला आम्ही कार्यालयामध्ये आलो, महाराज साहेबांना भेटलो, तर तिथे असा मेल आला की बत्रा मॅडम आज येऊ शकणार नाही, त्यासाठी त्यांनी आम्हाला तीस तारीख दिली. तर तीस तारखेला काय निर्णय लागेल त्याची आम्ही वाट पाहू.
जो कामगारांवर अन्याय झालेला आहे हा अन्यायच म्हणावं लागेल. ह्यांचा संसार उद्ध्वस्त झालेला आहे, कारण हे लोक सर्व सर्वसामान्य लोक आहेत. कोणाचे म्हणजे आता व्याज आहे, काही आहे, कारण जेव्हा आपला महिन्याचा एंडिंगचा पगार येतो तेव्हाच आपला संसाराचा गाडा चालत असतो आणि हा गाडाच आता थांबलेला आहे. ह्याच्यावर तोडगा काय निघेल? प्रथम तुमचं नाव काय?
माझं नाव आहे महेश शांताराम धोडी. आपण बोईसर किंवा Boisar M I D C आशिया खंडातली सगळ्यात मोठी एम I D C असं म्हणतो आणि तो जो अख्खा एम I D सीचा परिसर जो आहे तर आपण एक नावाजलेल्या स्थितीत आहोत. दुसरं म्हणजे आदिवासी पट्टा फार मोठ्या प्रमाणात आहे. आदिवासींवर स्थानिकांना आजपर्यंत कधी रोजगार मिळालेला नाही असा आमचा जाहीर आरोप पण आहे. कारण ऐंशी टक्के स्थानिक कामगार घ्यावे ह्या गोष्टी शासनाच्या आदेशाप्रमाणे असल्याने आजपर्यंत स्थानिक ऐंशी टक्के परमनंट करतही नाही. आता ही जी कंपनी आहे ह्यांनी कोंढाण गावामध्ये आणलं आहे, त्याच्यानंतर कामगारांना जे पटकन म्हणजे बिना इंटिमेशन देता त्यांनी जे बाहेर काढलं ते एक तर चुकीच्या पद्धतीचं आहे. कामगारांनीही बऱ्याचशा गोष्टी त्यांनी असं सांगितलं आहे की आम्ही सगळ्या पद्धतीने कंपनीला सांगेल त्या पद्धतीने आम्ही मार्ग अवलंबू. तुम्ही म्हणा की तुम्हाला जे प्रोडक्शन आम्ही का ॲप्रॉक्सली म्हणू की बाई आम्ही हजार प्रोडक्शन काढतो आहे तर तुम्ही आम्हाला बाराशेचा डिमांड करा, परंतु कामाला काढून डायरेक्ट रस्त्यावर आणू नका. कारण एखादा माणूस कुठे जोडला असतो, पंधरा वीस वर्ष जर कुठे जोडला गेलेला असेल तर तो पटकन दुसऱ्या ठिकाणी पूर्ण रस्त्यावर येऊन जातो. तर हा कुठेतरी कामगारांवरचा अन्याय आहे असं माझं म्हणणं आहे.
त्या दिवशी म्हणजे चोवीस तारखेला जी बैठक झाली होती, संतोषजींनी प्रत्येक ह्याच्यामध्ये तोडगा काढण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचं ते एकच वाक्य होतं, ते तुम्हाला ते योग्य वाटतं का, का पैसे नाही आहेत हे वाक्य?
शंभर टक्के चुकीचे स्टेटमेंट आहे मॅडमची आणि वकील त्यांना मिसगाईड करत आहे. शिवकरांना आम्ही चांगल्या प्रमाणे ओळखतो. सगळ्या कंपन्यांना मिसगाईड करून स्वतःचा स्वार्थ साधण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. मॅडमलाही त्यांनी कामगारांसाठी ते मिसगाईड करत आहेत की कामगार काम करत नाही म्हणून. सी सी टी व्ही आपल्या कॅम कंपनीत बसवलेले आहेत, तुम्ही ते नाही पाहू शकत का? मग तुम्ही कसं काय कुठल्या आधारावर म्हणतात की आमचे कामगार काम करत नाही? कामगार काढणे हा पहिले म्हणजे एकदम चुकीचा भाग आहे. कंपनी तुम्हाला जर बंद करायची आहे का? ह्या गोष्टी नाही झाल्या पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
नेटवर्क नाही का? फोन नाही लागत, बाहेर जायला लागेल.
चांगला काढ, चांगला.